85,204 यामधील दशहजार व दशक स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील गुणाकार किती? आता या ठिकाणी गुणाकार विचारलेला आहे, पण कोणाकोणाचा? दशहजाराचा. मग या ठिकाणी दशहजार बघा, एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. मग दशहजारच्या ठिकाणी 8 ही संख्या आहे, मग 8ची स्थानिक किंमत 1 2 3 4, जेवढ्या संख्या असतील तेवढी शून्य लिहायची. 8ची स्थानिक किंमत 80,000 आहे. व दशस्थानच्या अंकाची स्थानिक किंमत, दशकस्थानी 0 आहे, मग शून्याची स्थानिक किंमत 0. मग याचा गुणाकार केला, कोणत्याही संख्येने शून्याला गुणलं तर उत्तर शून्यच येतं. 0 0 0 0 0 8 0 0, म्हणजे त्या स्थानची स्थानिक किंमत 0. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 5 चांदणी 4 चांदणी 3 9 मध्ये चांदणीच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील फरक 19,800 आहे, तर तो अंक कोणता? आता या ठिकाणी स्थानिक किमतीतील फरक जो दिलेला असतो त्याच्या डावीकडील जी संख्या पहिली असते त्याच्या पुढची संख्या येणार. मग या ठिकाणी डावीकडची पहिली संख्या 1 आहे, मग त्याच्या पुढचा अंक 2, मग समान अंक इथे पण 2, इथे पण 2, म्हणून संख्या तयार होणार 5 2 4 2 3 9. आता फरक येतो का आपण बघूया. याची स्थानिक किंमत किती आहे? 20,000. याची स्थानिक किंमत किती आहे? 200. याचे फरक काढूया. फरक काढणे म्हणजे वजाबाकी करणे. शून्यातून शून्य गेला शून्य, शून्यातून शून्य गेला शून्य, इथून जात नाही दोनातून शून्यातून 2 शेजाऱ्याकडे, मग तिथे नाही, मग इथून इकडे 10 घेतले, इथे 10 घेतले, इथे 9 राहिले, तर 10तून 2 गेले राहिले 8, 9चा 9, 1चा 1. बघा 19,800 फरक आलेला आहे, म्हणजे समान अंक 2 हे पर्याय क्रमांक 1 हा त्याचं उत्तर. 72,96,984 मध्ये दर्शनी किंमत व स्थानिक किंमत सारखीच असणारा अंक कोणता? आता या ठिकाणी दर्शनी किंमत विचारली आहे. दर्शनी किंमत म्हणजे संख्येतील अंकांची दर्शनी किंमत ही त्या अंकांच्या मूल्या इतकीच असते. मग 4ची दर्शनी किंमत 4च, 8ची दर्शनी किंमत 8च, म्हणजे त्या संख्येच्या मूल्या इतकीच ती किंमत असते. मग या ठिकाणी दर्शनी किंमत विचारलेली आहे, मग 4 आणि दुसरा काय विचारलेले आहे, सारखी असणारी स्थानिक किंमत, स्थानिक किंमतही 4, म्हणजे 4ची स्थानिक किंमत 4 आणि दर्शनी किंमतही 4, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. 34,07,832 मधील अधोरेखित अंकाच्या स्थानिक व दर्शनी किमतीतील फरक किती? आता या ठिकाणी जी संख्या दिलेली आहे त्याच्यातली स्थानिक किंमत विचारली आहे, अधोरेखित केलेली संख्या ही 2, मग अधोरेखित केलेली संख्या 2, स्थानिक किंमत त्याची आहे 2च आणि दर्शनी किंमत म्हणजे दिसणारी संख्या, त्याचं मूल्य 2च, म्हणून वजा 2, 2तून 2 गेले 0. पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर. 57,37,921 मधील 7 या अंकाची स्थानिक किमतीची बेरीज किती? आता या ठिकाणी किमतीची बेरीज करायची आहे. मग पहिला अंक एकक दशक शतक हजार दशहजार लाख, मग 7 लाख आधी पहिली लिहिले.
एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, 7 लक्ष. दुसरा 7 आहे हजारावर, मग त्या ठिकाणी हजारावर लिहिला. आता ह्या दोघांची काय करायचे? किमतीची बेरीज करायची आहे, अधिक चिन्ह मांडलं. शून्याचा शून्य, शून्याचा शून्य, शून्याचा शून्य, शून्य अधिक 7 बरोबर 7, शून्याचा शून्य, साताचे सात, 7,07,000. पर्याय क्रमांक 3 हे त्याचं उत्तर.